हॅलो, हाय, कशी दिसते सांगा बरं. ही माझ्या आईने दिलेली मला लग्नाची, म्हणजे आईदादांनी दिलेली लग्नाची साडी आहे. याला जिजामाता असं म्हणतात आणि तेव्हा हा रामा रंग अतिशय प्रसिद्ध होता. तर 7 ऑगस्ट हा राष्ट्रीय हँडलूम दिवस म्हणजे हातमाग दिवस म्हणून साजरा केला जातो. तर ह्याचे पाळंमुळं हे 1905 ही स्वदेशी चळवळ जेव्हापासून सुरू झाली तिथपर्यंत जातात आणि साधारण 2015पासून हातमाग दिवस हा 7 ऑगस्टला साजरा करण्याची प्रथा पडली. तर आत्तापर्यंत हे जे भारतीय कारागीर आहेत, हातमाग विणकर जे आहेत, तर त्यांच्या कौशल्याला आदर किंवा आदरांजली देण्यासाठी म्हणून हा हातमाग दिवस साजरा केला जातो. तर हे 11वं वर्ष आहे हातमाग दिवसाचं. तर ही आज मी नेसलेली प्युअर हँडलूमची जिजामाता साडी आहे. या साडीबद्दल सांगायचं तर प्रत्येक साडी जी असते ना मुलींच्या वॉर्डरोबमधली, प्रत्येक लग्न झालेल्या मुलींच्या वॉर्डरोबमधली, त्या प्रत्येक साडीच्या मागे काहीतरी कहाणी असते. तर ही साडी मला आईदादांनी दिली आणि मग आमच्या देवीच्या दर्शनासाठी, आमची औंधचं यमाई हे आमची ही देवी आहे, त्याच्याबद्दल मी व्हिडिओ केला आहे, तो जाऊन नक्की बघा बरं का. तर तिथे आम्ही दर्शनासाठी पहिल्या वेळेला दोघंजणं गेलो, मी आणि adwait, आणि आम्ही पूजा करत होतो तिथे देवीची. आणि अशा वेळेला मी बसलेले होते खाली, अभिषेक चाललेला होता आणि अशा वेळेला मी बसलेले होते आणि माझ्या मागे समई होती. तर त्या समईमध्ये कोणीतरी तेल टाकलं आणि ते तेल माझ्या साडीवरचा असा जो मागे पदर होता तर त्या पदरावरती ओघळलं. त्यानंतर मी ही साडी बऱ्याच वेळेला ड्रायक्लीन केली, पण ती तेवढीशी नीट परफेक्टली ड्रायक्लीन झाली नाही. पण असं म्हटलं जातं की हा देवीचा आशीर्वाद आहे. त्या दिवशी हे जे झालं तर तो एक प्रकारचा संवाद आहे. त्यामुळे प्रत्येक साडी ही काहीतरी आठवण घेऊन येत असते. आणि अशा ज्या इम्परफेक्ट गोष्टी असतात ना आपल्या आयुष्यातल्या, त्याच गोष्टींमुळे आपलं आयुष्य हे असं रंगीत होत असतं. तर हे जे हातमागच्या ज्या साड्या असतात, हातमागावरच्या ज्या वस्तू असतात, तर ह्या सुद्धा अशा परफेक्ट नसतात. त्याच्यामध्ये कुठेतरी बारीकसं असं काहीतरी इम्परफेक्शन असतं आणि म्हणून ते हातमाग अतिशय प्रसिद्ध असतं किंवा ते म्हणून इतकं प्रेस्टिजियस असतं किंवा इतकं भारी मानलं जातं, कारण त्याच्यामध्ये काहीतरी विशेष असतं. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की भारतीय हातमागाच्या परंपरेमध्ये मी ना बखर एका साडीची ही एक सिरीज करत असते. त्याच्यामध्ये मी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या वीव्ज आहेत पूर्ण भारतातल्या हातमागाच्या ज्या साड्या आहेत किंवा वीव्ज आहेत त्याच्याबद्दलची माहिती देत असते आणि त्या प्रत्येक साडीबद्दलच्या ह्याच्यामध्ये त्या साडीचा इतिहास, त्या साडीच्या आत्तापर्यंत असलेल्या माहिती, दंतकथा या सगळ्याबद्दल आपण बोलत असतो. तर अशा वेळेला मी आत्तापर्यंत पैठणी वगैरे या सगळ्या साड्यांचे हे केलेले आहेत, व्हिडिओ केलेले आहेत. तर साड्यांची राणी किंवा साड्यांची महाराणी म्हणून ज्याला ओळखलं जातं, भारतीय साड्यांची वीव्सची महाराणी म्हणून ज्याला ओळखलं जातं, त्या कांजीवरम या साडीबद्दल आज आपण बोलणार आहोत. कांजीवरम साडी असं तुम्हाला म्हटलं की लगेचच तुमच्या डोळ्यापुढे येत असेल ते म्हणजे रेखाने नेसलेल्या त्या भरजरी कांजीवरम साड्या, लाल रंगाच्या किंवा सोनेरी रंगाच्या अशा एकदम आयकॉनिक अशा रेखाच्या साड्या मानल्या जातात. तर ह्या कांजीवरम साड्या ह्या अतिशय प्रतिष्ठित, प्रेस्टिजियस अशा आणि अतिशय सुंदर अशा विणकाम असणाऱ्या अशा साड्या असतात. तर प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक मुलीला असं वाटतं की एक तरी कांजीवरम साडी तिच्या वॉर्डरोबमध्ये हवीच. तर आज आपण जाणून घेणार आहोत कांजीवरम. चला तर मग स्टे ट्यून्ड. हा, कांजीवरम साड्यांचा इतिहास हा अतिशय जुना आहे आणि ही जी कांजीवरम आहे त्या आधी ह्या साडीबद्दलची माहिती सांगून देते, मग आपण इतिहासाकडे वळू. तर ही साडी जी आहे ना, तर ह्याचा मला एक कण सुद्धा वाया जाऊ द्यायचा नव्हता, इतकं मला हे सगळं कॉम्बिनेशन आवडलेलं होतं. ही माझ्या लेकाच्या म्हणजे किंशुकच्या मुंजीची साडी आहे. आणि थांबा हं एक मिनिट. ते परीक्षा देणाऱ्या मुलांना कसं असतं माहितीये का, की केव्हा एकदा सगळा पूर्ण पेपर सोडवून टाकतो आणि मग बाकीच्या गप्पा मारतो. तसंच मला विसरायच्या आत जो कांजीवरम साडीचा इतिहास आहे तो तुम्हाला सगळ्यांना सांगू देत. हं, तर कांजीवरम साड्यांचा इतिहास हा अतिशय जुना आहे, म्हणजे जवळपास 1,500-2,000 वर्ष किंवा त्याहूनही जुनं. म्हणजे ह्याचे पाळंमुळं जे जातात ते मार्कंडेय ऋषी यांनी हे कौशल्याने देवाकडनं वरदान मागून आणि हे कला ही या विणकरांना शिकवली. त्यामुळे हे जे विणकर आहेत यांना मार्कंडेय ऋषींचे वंशज असं म्हटलं जातं. तर ह्या ज्या साड्या असतात ह्या शुद्ध रेशमापासून, म्हणजे तुती आणि रेशीम, तुतीपासून बनलेलं जे रेशीम असतं, तुतीवरचे जे किडे असतात त्यावरनं बनलेलं जे रेशीम असतं त्यापासून ह्या साड्या बनल्या जातात. तर मुळात कांजीवरम साड्या म्हणजेच कांचीपुरम साड्या, या कांची ह्या तमिळनाडूच्या शहरावरनं या साड्यांचं नाव पडलं आहे कांजीवरम, किंवा त्याचा अपभ्रंश झालाय कांजीवरम, त्याचं मूळ नाव आहे कांचीपुरम साडी. तर याचं हे खूप जुनं आहे, इतिहास खूप जुना आहे. मार्कंडेय ऋषी यांनी ह्या विणकरांना हे कौशल्य शिकवलं आणि तेव्हापासून ह्या परंपरागत पद्धतीने ह्या ऋषींच्या याच्यामुळे, आशीर्वादामुळे ह्या साड्या ह्या विणकरांच्या हातामध्ये इतक्या छान बसल्या, त्याचं कला कौशल्य त्यांच्या हातामध्ये इतकं छान बसलं की ही सगळी पूर्ण समृद्ध अशी परंपरा सुरू झाली आणि भारतीय हातमागाची इतिहासामध्ये या कांजीवरम साड्यांचं एक सुंदर असं सोनेरी स्वप्न सुरू झालं. तर चोला ह्या साम्राज्यापासून, म्हणजे चोला या साम्राज्यामध्ये या कांजीवरम साड्यांना अतिशय जास्त चालना मिळाली. साधारण 700व्या शतकापासून तर 1400व्या शतकापासून पर्यंत ह्या सगळ्या साड्या ह्या अतिशय भरभराट होत होती. या साड्या ह्या एक्सपोर्टसुद्धा व्हायच्या. मी तुम्हाला मागे पण सांगितलं होतं की भारतातनं बरंच सिल्क हे युरोपपर्यंत जात होतं, तर ह्या साड्या एक्सपोर्टसुद्धा व्हायच्या. तर ह्या साड्या ज्या असतात ना, ह्याची रंगसंगती, ह्याच्याबद्दलचं जे त्याच्यावरती सोनेरी जे काम असतं, तर ते शुद्ध सोन्याच्या धातूपासून तो जर विणलेला असतो किंवा मग चांदीवरती सोन्याचं पॉलिश देऊन असा तो जर विणलेला असतो. तर अशा पूर्ण जरतारी अशा ह्या कांजीवरम साड्या ह्या साड्यांची महाराणी म्हणून ओळखल्या जातात. आणि मुलींचं स्वप्न असतं की एक तरी प्युअर सिल्कची कांजीवरमची, हँडलूमची कांजीवरमची साडी आपल्या वॉर्डरोबमध्ये असावी. तर अशा ह्या कांजीवरम साड्यांना 2005 साली GI tag म्हणजे जिओग्राफिकल इंडिकेशन हा टॅग मिळालेला आहे. आणि त्यामुळे ह्या साड्यांचं महत्त्व किंवा त्या परिसरामध्ये म्हणजे तामिळनाडूच्या कांची शहराच्या आजूबाजूला जेवढ्या भागामध्ये त्या साड्या बनतात त्यालाच कांजीवरम किंवा कांचीपुरम साडी असं म्हणतात. तर आपल्याला असं वाटतं की ह्या ज्या साड्या असायच्या ना, तर ह्या प्युअर सिल्कच्या ज्या साड्या असायच्या त्या पूर्वीच्या काळचे जे राजे महाराजे असायचे आणि त्या राण्या असायच्या तर त्यांच्या पुरत्याच त्या किंवा मोठ्या सगळे जे इलाईट असे जे क्लासचे लोक असायचे त्यांच्या पुरत्याच त्या साड्या ह्या सीमित असायच्या. कारण ते शुद्ध रेशीम जे आहे तर ते रेशीम बाकी लोकांनी वापरण्यावरती बंदी होती. तर कांजीवरम साडीवरनं मला एक पिक्चर आठवतो, त्या पिक्चरचं नावच बहुधा कांचीपुरम आहे. आणि त्याच्यामध्ये तो विणकर असतो आणि त्याचं स्वप्न असतं की त्याच्या मुलीसाठी एक तरी कांजीवरम साडी त्याने विणावी. आणि त्याची मुलगी काहीतरी कुठल्या तरी अपघातामुळे अशी अपंग झालेली असते, पूर्ण बेड रिडन असते. पण विषय तो पिक्चरचा जो आहे तो नंतर भरकटला. पण सांगण्याचा उद्देश असा की ही जे हातमाग सगळी जी विणकरांची शैली आहे, हातमाग शैली आहे, त्याला भारत सरकारने प्रोत्साहन देण्याची सुरुवात केलेली आहे आणि त्यामुळे हा हातमाग दिवस साजरा केला जातो. तर ह्या कांजीवरम साड्या ज्या असतात ह्या अतिशय रिच असतात, झुळझुळीत असतात. खरी कांजीवरम साडी ही वजनाने जड असते. लोकांना असं वाटेल की त्या अशी अगदी हलक्या असतात वगैरे, तर तसं नसतं, कारण त्याच्यामध्ये शुद्ध सोन्याच्या जरीचा वापर केलेला असतो, त्यामुळे किंवा चांदीच्या जरीचा वापर केलेला असतो, त्यामुळे ती साडी वजनाला जड असते. खरी कांजीवरम साडी जी असते ना, त्याच्यामध्ये कुठलाही रंग असो पण त्याला एक बारीक लाल रंगाचा असा टिंट असतो, कारण त्या भागातलं जे पाणी आहे तर त्या पाण्यामुळे त्या रंगाला तो धागा जो आहे तो असा एक बारीकसा लाल रंगाचा असा धागा असतो. खरी कांजीवरम साडी जी असते त्याच्यामध्ये एक बारीक लाल रंगाचा किंवा पिंकिश असा टिंट असतो. त्यामुळे बऱ्याच कांजीवरम साड्या ह्या लाल रंगामध्ये असतात किंवा त्या जरी सोनेरी म्हणजे गोल्डन कलरच्या, मेटॅलिक गोल्ड कलरच्या जरी असल्या तरी त्याला थोडासा असा लालसर असा एक धूपछाव म्हणतात ना, तशा पद्धतीचा रंग असतो. तर खरी कांजीवरम साडी विणायला 3 विणकर लागतात आणि त्या साडीचं जे पूर्ण शुद्ध रेशीम असतं किंवा शुद्ध जर असतं तर ते अतिशय नाजूक असतं आणि त्याचे 3 भागामध्ये साडी विणली जाते. म्हणजे त्याचा काठ वेगळा आणि त्याचा पदर हे सगळं पूर्णपणे भिन्न असतं आणि मग ते त्याला जोडलं जातं आणि त्यामुळे त्याला अशी एक नागमोडी अशी जोडण्याच्या ठिकाणी अशी रेषा येत असते. तर मूळ साडी आणि पदर तिथे अशी एक नागमोडी सूक्ष्म रेषा असते आणि साडीवरती मोर, पोपट किंवा सिंह किंवा आंबे किंवा मंदिरांचे जे शिखर, टेम्पल बॉर्डर्स म्हणतो ना आपण, तर तशा पद्धतीचे असे त्याचे बुट्टे असतात किंवा त्याचे काठ असतात. तर अशा पद्धतीने ही साडी विणली जाते आणि साडीचा रंग म्हणजे काठाचा रंग आणि साडीचा मधला जो पूर्ण बॉडी जी असते तर त्याचे कलर हे वेगवेगळे असतात आणि पुन्हा एकदा पदराचाही तोच रंग असतो. जनरली बहुतेक साऊथ इंडियन साड्यांमध्ये हेच वैशिष्ट्य आहे, अशाच पद्धतीने त्या साड्या विणल्या जातात. तर सूर्य, चंद्र, रथ, मोर, पोपट, नाणी, आंबे, पानं हे जे आपल्या निसर्गाचे किंवा आपल्या संस्कृतीचे जे प्रतीकं आहेत ते प्रतीकं या साड्यांमध्ये विणण्यात येतात. तर कांचीपुरम साड्या या फक्त प्युअर सिल्कच असतात असं नाही, तर कांची कॉटन म्हणून सुद्धा साड्या प्रसिद्ध आहेत. त्या जरा थोड्याशा अफोर्डेबल रेंजमध्ये, कारण कांजीवरम साड्या नेसून तुम्ही रोज TV सिरियलसारख्या बायकांसारखे फिरू नाही शकत, तर त्यामुळे त्या स्पेशल ऑकेजनसाठी, लग्न कार्य किंवा कुठला धार्मिक समारंभ असेल, सण समारंभ याच्यासाठी म्हणून त्या राखीव असतात, त्या रोजच्या वापरामध्ये नसतात. तर मग अशा वेळेला साऊथ इंडियामध्ये किंवा दक्षिण भारतामध्ये अतिशय उष्णता असायची, म्हणून मग त्या कॉटनच्या साड्या आणि मग त्या भागामध्ये विणल्या गेलेल्या साड्या आहेत म्हणून त्या कांची कॉटन साड्या. तर अशा पद्धतीने ह्या कांजीवरम साड्या या अतिशय सुंदर, ही पण साडी खूप जड आहे बरं का. तर ज्या साडीबद्दल आपण सांगत होतो, तर पहिल्यांदा या साडीच्या ब्लाऊजबद्दल मला तुम्हाला सांगू द्या. हां, तर बघता आहात तुम्ही, है ना? तर मला ह्या साडीचा काठ अजिबातच वाया जाऊ द्यायचा नव्हता आणि म्हणून मी पूर्ण काठ या ब्लाऊजला असा हे करून घेतलाय, बॅकला घेतलाय आणि बाह्या ज्या आहेत त्या मी प्लेन केल्या, कारण साडीचा जो पदर होता, हे साडीचा जो पदर होता तो इतका, पदर म्हणजे काठ होता तो इतका मोठा होता की त्याच्यामध्ये परत हा जर काठ आला असता तर मग ते इतकं छान उठून नसतं दिसलं. आणि म्हणून मग ह्या स्लीव्ज ज्या आहेत तेवढ्या फक्त मी त्या मूळ भागाच्या लावलेल्या आहेत आणि पूर्ण जो हे आहे तर तो असा केलेला आहे. त्यामुळे ते खूप सुंदर दिसत होतं, वेगळं दिसत होतं. बाय the way, ही माझ्या किंशुकच्या मुंजीची साडी आहे, कांजीवरम साडी. ही अनुष्का, किंशुक आणि त्यांचे बाबा या तिघांची खूप इच्छा होती की त्या मुंजीला मी कांजीवरम साडी घ्यावी आणि नाशिकला सर्वांगी म्हणून नुकतंच तेव्हा शोरूम सुरू झालेलं होतं आणि त्यांच्याकडनं ही साडी घेतलेली होती. तर ही प्युअर सिल्क हँडलूम कांजीवरम साडी आहे. ही माझ्या वॉर्डरोबमधली तेव्हापर्यंतची, म्हणजे आत्तापर्यंतची सगळ्यात महाग साडी आहे. त्यामुळे ह्या साडीचा आणि त्याच्याबद्दल ती भावना पण जोडली गेलेली आहे, कारण ह्याच्याबद्दलच्या आठवणी आहेत, म्हणून ही साडी मला खूप प्रिय आहे. याला ही पूर्ण तुम्ही बघता आहात, दिसतंय का? हे पहा, लगड बॉर्डर आहे, ह्याला लगडी पट्टा असंही म्हणतात. आणि वरती हे पहा, हे थोडंसं रुद्राक्षासारखं काम आहे आणि हे टेम्पल बॉर्डर आहे. हा रॉयल ब्लू कलर आहे, पूर्ण रॉयल ब्लू कलर आहे हा. आणि काठ पहा तुम्ही किती मोठा आहे तो. दोन्ही बाजूचा काठ साधारण तसा सारखाच आहे, है ना? दोन्ही बाजूचा काठ पूर्णपणे सारखा आहे, है ना? <laughs> आणि आता ह्याला मध्ये असे शंकरपाळ्यासारखे बुट्टे आहेत बारीक बारीक पूर्ण साडीला, रॉयल ब्लू कलर, कारण किंशुकची मुंज होती आणि आमचा सगळ्यांचा ड्रेस कोड होता की ब्लू कलरचा, म्हणजे शाही निळा रंग, तर म्हणून मग ही शाही निळ्या रंगाची साडी घेतली होती मला. ही साडी मी नेसून तर तुम्हाला दाखवेलच, जमेल तसा प्रयत्न करेल, पण तुम्हाला आता नुसती दाखवते. तर ह्याचा पदर आधी मला तुम्हाला दाखवू द्या. अतिशय रिच आणि भारी अशी शो स्टॉपर म्हणता येईल अशी साडी आहे ही. तर ह्याला पूर्ण असा रिच पल्लू म्हणतात ना, तर तसा आहे हे पहा.
आणि खूपच नाजूक असं पहा, त्यांनी जसं सांगितलंय ना तसं नाजूक सगळं विणलेलं आहे. खूप रिच पद्धतीने अतिशय नाजूक असं सगळं विव्हिंग आहे, पूर्ण सोनेरी आणि गुलाबी असं हे आहे. याचा काठ आणि पदर हा गुलाबी रंगाचा आहे, बाकी मधली जी बॉडी आहे ती पूर्णपणे निळ्या रंगाची आहे अशी, है ना. आणि हा पदर. तर अशी ही कांजीवरम साडी आहे. ही मला अतिशय प्रिय आहे, कारण ही किंशुकच्या मुंजीची साडी आहे आणि आमच्या तिघांचे चौघांचे पण कपडे हे सारखेच होते, सारख्याच रंगाचे आम्ही हे केलेले होते. तर हा कांजीवरम साडीचा इतिहास बखर एका साडीची मध्ये मी आज तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा तुम्ही इथपर्यंत जर बघितला असेल तर. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज do subscribe, कारण मला या सगळ्यावरती माहिती काढावी लागते, रिसर्च करावा लागतो आणि तेव्हाच तुमच्यापुढे या सगळ्या गोष्टी ज्या असतात त्या घेऊन मी येत असते. बखर एका साडीची मध्ये वेगवेगळ्या साड्यांची मी माहिती तुम्हाला देत असते. त्याच्यामध्ये आज आपण कांजीवरम साडी पाहिली <laughs> है ना. तुम्हाला आवडते का? तुम्हाला याबद्दल माहिती होतं का? तुम्ही कधी कांजीवरम साडीच्या बद्दलची माहिती गोळा केली होती का? किंवा तुमच्याकडे कांजीवरम साडी आहे का? ते कॉमेंट करून मला नक्की सांगा. कशी दिसते? रेखाच्या साड्या वेगळ्या असतात कलरने, पण आपली वेगळी आहे, आपली युनिक आहे. <laughs> I love it. आणि सगळ्यांना हँडलूम डेच्या हार्दिक शुभेच्छा. आपले सगळे जे पूर्वज होते, आपल्या पणज्या आज्या, तर ह्या सगळ्या जणी हातमागावरती विणलेल्या साड्या वापरत होत्या, कारण तोपर्यंत हे आर्टिफिशियल सगळं सिल्क किंवा आर्टिफिशियल सगळे जे धागे आहेत, कृत्रिम तंतू जे आहेत, त्याचा शोधच लागलेला नव्हता. आणि ह्या कांजीवरम साड्या ह्या पूर्वी नऊवार बनायच्या, पण आता त्या सहावारमध्ये मिळतात, कारण आता कोणीही जास्त नऊवार नेसत नाही आणि इतक्या जड साड्या नऊवारमध्ये खूप जड होईल ते म्हणून. हां, तर तुम्हाला माहिती असेल तर तुम्हाला या हँडलूम डेच्या सर्वप्रथम सगळ्यांना शुभेच्छा. आणि तुम्हाला माहिती असेल तर कॉमेंट करून नक्की सांगा. चला, स्टे ट्यून. मला अशी मिरवावीशी वाटते, सोडावीशीच नाही वाटत. I love it. <laughs> Hello, hi. Me promise केल्याप्रमाणे पूर्ण याची साडीचा लुक कसा दिसतोय ते दाखवते. सर्वात प्रथम हे मॅचिंग फूल गोकर्णाचं, आणि हे महादेवाला अतिशय आवडतं निळं निळं गोकर्ण, है ना. चला तर मग हां, या मॅचिंग मी हा करून घेतलेला सेट आहे या साडीवरती. या बांगड्या आहेत त्याच्या, म्हणजे तोडे, कानातले, निळं आणि गुलाबी असे लोलक लावलेले. आणि ही चिंचपेटी, ही अगदी युनिक चिंचपेटी आहे जी कोणाकडे नसते, कारण ही मी कस्टमाइज करून घेतलेली ह्या साडीसाठी खास. तर साडीचा लुक मी तुम्हाला म्हटले ना की ही लगड सगळी पूर्ण बॉर्डर आहे, लगडी पट्टा म्हणतात ह्याला. तर सोन्याच्या तारा जशा दिसतात अशा एकत्र करून ठेवलेल्या, त्याचा जो प्रकार असतो त्याला लगड म्हणतात. तर तसं हे डिझाईन आहे. पूर्ण रॉयल ब्लू असा कलर आहे साडीचा. आणि काठ पहा किती रिच आहे, मोठे काठ आहे, दोन्हीकडचेच काठ हे सारखेच आहेत, है ना. आणि ह्याचा हा सुंदर नाजूक असं सगळं काम असणारा पदर, फुलांचं डिझाईन आहे त्याच्यावरती आणि बारीक नाजूक असं सगळं काम आहे. हे पहा, तुम्हाला असं नीट दाखवते. हां, झाडा माझं फुल. आणि त्याच्यावरती हे गुलाबी गुलाबी असे छान नाजूक सोनेरी फुलं. तर असा हा सगळा पदर आहे. हे पहा, असा सगळा लुक दिसतो पूर्ण. आणि किंशुकची म्हणजे मुलाची मुंज होती म्हणून निळा किंशुकचा आणि बाबांचा आवडता कलर आणि गुलाबी माझा आणि अनुष्काचा आवडता कलर, अशा कॉम्बिनेशनची ही साडी आहे. तर ही प्युअर सिल्क हँडलूम कांजीवरम साडी आहे. तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा, कांजीवरम नाही कांचीपुरम साडी आहे, तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा हँडलूम डेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सगळे जे विणकर आहेत त्यांना देवा सुखी ठेव.